गोंदिया जिल्ह्यातील Aamgaon नगर परिषद स्थापनेचा विषय गेल्या 9 वर्षापासून सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. अद्यापही या प्रकरणावर निर्णय देण्यात आला नाही. यामुळे नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. यावर नागरिकांनी एल्गार पुकारत लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलाय. नागरिकांच्या न्यायालयीन मागणीप्रमाणे राज्य शासनानं आमगावमध्ये 8 गाव मिळून लोकसंख्येच्या प्रमाणात नगरपंचायतपासून नगर परिषद स्थापनेबाबत 2 ऑगस्ट 2017ला आदेश पारित करत निवडणूक कार्यक्रम घोषित केले. मात्र यास Aamgaon शहरातील काही जनप्रतिनिधींनी न्यायालयात आव्हान दिलं. nagpur उच्च न्यायालयानं दिशानिर्देशित आदेश काढले. नगर परिषद निवडणुकीला स्थगिती दिली. या आदेशाविरोधात राज्य शासनानं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. नगर परिषदेसंदर्भात उच्च न्यायालयाच्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली. यामुळे गेल्या 9 वर्षांपासून नगर परिषद स्थापनेचा विषय राज्य सरकारकडून सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. परिणामी नगर परिषद हद्दीतील 8 गावं विकासापासून वंचित आहेत. यामुळे 8 गावातील नागरिक त्रस्त झाले आहेत. यामुळे नगर परिषद संघर्ष समितीच्या पुढाकारात आता आक्रमक पवित्रा घेत आगामी लोकसभा निवडणुकीवर गावकऱ्यांनी बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलाय.
8 गावातील नागरिकांनी निर्णय घेतला आहे की जोपर्यंत राज्य शासन न्यायप्रविष्ट प्रकरण हा निकाली लावत नाही तोपर्यंत येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर जे कोणतेही निवडणुका येतील त्या सर्व निवडणुकांवर आम्ही सामूहिकरित्या बहिष्कार घालण्याचा हा निर्णय घेतला आहे नागरिकांनी. आणि राज्य शासनाने याकडे तात्काळ लक्ष घालावं, जेणेकरून न्यायप्रविष्ट प्रकरण हा निकाली काढता यावं आणि नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाव्या.